बच्चू कडूंच्या भेटीला शरद पवार. महायुती सरकारमध्ये बच्चू कडू नाराज. शरद पवार बच्चू कडूंच्या भेटीत काय घडलं? प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू महायुती सरकारमध्ये नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी बच्चू कडूंची भेट घेतली आहे. दोघांमध्ये झालेल्या या भेटीची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. बच्चू कडू नेहमीच आपल्या आक्रमकतेसाठी ओळखले जातात. कधी आपल्या आडनावाप्रमाणे कडवट बोलून प्रशासनाची कान उघडणी करतात किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याच्या कानाखाली लावून कामे करून घेतात. अशातच सरकारला वेळोवेळी घरचा आहेर देणारे बच्चू कडू आता महाविकास आघाडीत येण्याचे कयास लावले जात आहेत. मात्र बच्चू कडूंनी केलेल्या एक्स पोस्टद्वारे नेमकी भेट का आणि कशासाठी घेण्यात आली याबद्दलची स्पष्टता दिली आहे. यासह शरद पवारांनीही पत्रकार परिषदेदरम्यान भाष्य करत स्पष्टीकरण दिलंय. भेटीमागे कोणताही राजकीय हेतू नसल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र वेळोवेळी शिंदे सरकारला घरचा आहेर देणारे बच्चू कडू यांना अद्यापही महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळालं नाहीये. अशातच आगामी निवडणुकीचेही वेध लागलेत. यामुळे जरी ही सदिच्छा भेट असल्याचं बोललं जात असलं तरी प्रत्येक भेटीमागे कोणता तरी राजकीय हेतू हा दडलेलाच असतो. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं? बच्चू कडू पुन्हा महाविकास आघाडीसोबत येतील का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, ट्विटर आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.